मराठी भाषा गौरव दिनाचे औचित्य साधून आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळ संचलित न्यू इंग्लिश मिडीयम स्कूल घोडेगाव येथे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी नृत्य, नाट्य, गायन, विनोद आणि मराठी शब्दकोडी अशा विविध मनोरंजक कार्यक्रम सादर केले. कार्यक्रम प्रसंगी BD काळे महाविद्यालयाचे मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर पुरुषोत्तम काळे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर संस्थेचे अध्यक्ष तुकाराम काळे, कार्याध्यक्ष सुरेश शेठ काळे, समन्वय समितीचे चेअरमन राजेश काळे, संस्थेचे कोषाध्यक्ष सोमनाथ काळे, विद्यालयाचे चेअरमन बाळासाहेब काळे, संचालक अजित काळे, तसेच मायबोली ग्रंथालयाच्या व्यवस्थापिका तथा सेवानिवृत्त आदर्श शिक्षिका श्रीमती हिराबाई काळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. श्रेष्ठ मराठी साहित्यिक कुसुमाग्रज यांच्या जीवन कार्याची आणि त्यांनी निर्मिलेल्या साहित्याची माहिती तसेच मराठी भाषेच्या थोरवीबाबत माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. इंग्रजी माध्यमाची शाळा असूनही मराठी विषयी त्यांचे प्रेम पाहून सर्वांना आनंद झाला. मराठी भाषेचा आपण अंगीकार आपल्या दैनंदिन व्यवहारात केला पाहिजे, मराठी भाषेचा अभिमान आपण बाळगला पाहिजे, असं मत प्राध्यापक डॉक्टर पुरुषोत्तम काळे यांनी यावेळी व्यक्त केलंय.
तुमचा मोबाईल द्या. तुमचा मोबाईल. कशाला? ते आता तुम्ही.